दिल्या असत्या दिल्या असत्या. अरे हरामखोरा कुत्र्या. हो, काकांना पण लोक कुत्र्या म्हणतात. हो, लाज वाटली पाहिजे त्यांना, काकांना कुत्र्या म्हणणाऱ्यांना. हो, आपल्या वडिलांच्या वयासा वयासारखा माणूस त्याला कुत्र्या म्हणतात का? प्रेमदादा आलेले आहेत. प्रेमदादा स्वागत आहे. आपण इथं मृत्युंजयेश्वर मंदिर मगाशी समोर झाड दिसतं ना, तिथं तिथं आलो तर घरापासून पंधरा किलोमीटर आहे. तर म्हटलं चला लाईव्ह घ्या. एक तास झाला आपल्या लाईव्हला. काका मी फोन करून येते. एक मराठा लाख मराठा. प्रेमदादा आलेले आहेत. हो, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा. हो, लाल गाडी. अ लाल लाली लाल लाली लाल लाली लाल लाल गाडी. हो, सगळ्या ताईंनी हेल्मेट घातले, तोंडाला स स्कार्फ बांधलाय, ओळखूनच येत नाही ताई आहे का दादा आहे. ड्रेसवरनं कळतं ताई आहे म्हणून. <laughs> कारण की सगळेजण अहो गाडी कसली भारी आहे बघा. अय्यो, अरे लय भारी गाडी गेली. आपण दाखवू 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 कवर करू गाडी. हो गेली का कसली गाडी, ब बुटकी गाडी, एकदम बारकी गाडी. अरे छान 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 छान. कोथरूडमध्ये सगळे जे राहतात ना, सगळे रिटायर्ड लोकं राहतात. त्यांची सगळ्यांची मुलं फॉरेनला आहेत. कोथरूड हा जो भाग आहे इकडे सगळे रिटायर्ड लोक. सिग्नल सुटलेला आहे बघा. यांनी आडवी गाडी. अर का रे दादा कसली घाई, जरा थांब ना. ओके काका मध्ये जाऊन मग धड धडकावर. हो हो मध्ये ना मी साईडला थांबले ताई. आणि आता परत तुम्हाला चितळे बंधूंचं दुकान दाखवतो, छान आहे. हो, आमचे ज पुण्यामध्ये देसाई आंबेवाले आहेत रत्नागिरीचे. पुण्यामध्ये एकोणीसशे ब ब बत्तीस सालापासून त्यांची शाखा आहे, त्यांची इथं आउटलेट आहे. त्यांनी आमच्या आराध्य देवता श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांना अक्षय तृतीया अकराशे अकरा अकरा हजार आंब्यांचं नैवेद्य दाखवला होता, प्रसाद दाखवला होता. तर आपण दाखवूया. हो काका, काका चहा पाणी झाला का? हो झाला ना, चहा झाला, पाणी झाला. बघा इथे कचरा कसा हे केलेला आहे. इथे विजय डायग्नोस्टिक सेंटर आहे. आपण इथं सावलीत थांबलेलो आहे. आता आलो म्हणून लाईव्ह घेतला. हो, घरामध्ये पण बसून लाईव्ह घेतो. घरामध्ये बसलं की जेंट्स लोकांना व्ह्यूज येत नाहीत. हो, हे काळ्या दगडावरची रेष आहे. हो, तुम्ही घरामध्ये जेंट्स लोकांना व्ह्यूज येत नाहीत. आमच्या प्रतापदादांना व्ह्यूज येत नाहीत. प्रतापदादा रस्त्यावर असे बाहेर लाईव्ह घेतात माझ्यासारखे. हो, आमचे बरेचसे दादा आहेत, आता मी नाव सांगत नाही, पण त्यातल्या प्र प्रतापदादांचं नाव सांगितलं मी. तुमच्या पुण्यामध्ये विद्यापीठ जास्त आहे. हो, पुणे शिक्षण माहेर, शिक्षणाचं माहेरघर म्हणतात ना. आपण दाखवणार, सगळं दाखवणार आहेत. एवढा उन्हाळा जाऊ द्या मित्रांनो. आणि आपला चॅनल चॅनल आता थोडंच राहिलं वॉच टाईम, तीनशे वॉच टाईम राहिले काकांना फक्त थ्री हंड्रेड, म्हणून काका लाईव्ह कंटिन्यू घेत आहेत. हो, मध्यंतरी आपण गावाकडे जायचो, तिथं रेंज नसायची. त्यानंतर मग आपण चाळीस पन्नास दिवस यू पीला गेलो होतो, तेव्हा पण आपल्याला लाईव्ह घेता आला नाही. तो तो वेळ जर मी माझ्या लाईव्हमध्ये घालवला असता तर आता मलापर्यंत माझा चॅनल मोनो झाला असता. पण काही गोष्टी जेव्हा व्हायच्या तेव्हाच होत असतात. काही अडीअडचणी आल्या, काय प्रॉब्लेम आले, काय बोल झाले, काय अबोल झाले. हो, रु रुसवा झाले, रु रुसवा फुगाफुगी असतेच जीवनामध्ये.
अ, काका, चितळेपेक्षा कात्रज मिठाई खूप छान. हो, माझ्या घराजवळच आहे कात्रज. हो, कात्रजचे पेढे खा, या पेढे खायला. आशाताई, अ, तुम्ही जेव्हा कोथरूडला यांना तुमच्यासाठी मी कात्रजचे पेढे घेऊन येईल. खूप सुंदर पेढे असतात. कात्रज माझ्या घराच्या शेजारीच आहे. आपण दाखवत असतो ना लाईव्हवर. आशाताई, मेसेज हे झालेला आहे का? हरकत नाही. चला, मी परत एकदा देसाई आंबेवाले दाखवतो तुम्हाला. हो, सगळे बंधू आहेत, देसाई बंधू, बंधू, बंधू. हो, बघा, देसाई आंब्याचं आले दुकान आणि तिथे हॉल आहे. त्या हॉलमध्ये मी येत असतो. तिथे रांगोळी पण काढली मी हॉलमध्ये. हो, मी रांगोळी काढतो ना छान छान. हे हे हा हॉल आहे, स्वामी कृपा हॉल आणि त्याच्या खाली देसाई बंधू आंबेवाले आहेत बघा. चला, आपण परत मगाशी दाखवलं होतं मी, पण आता आशाताईंना परत दाखवतो. बघा कसं आउटलेट आहे. अ, काय काय मिळतं ते पदार्थ बघा. एकोणीसशे देसाई बंधू जे आहे हे एकोणीसशे बत्तीस पासनं आहे. हो, आंबा पोळी आहे, कोकम सरबत आहे, आमसूल आहे. हे सगळं रत्नागिरीचं आहे. फणस पोळी आहे, हे तळणी मिरची आहे, हे ओले काजू आहे. नंतर इथे आंब्यामध्ये प्रकार आहेत बघा. एकोणीसशे बत्तीस सालापासून मँगो हब ऑफ इंडिया, हापूस आंबा, हे सगळे फॉरेनला पण जातात. रत्नागिरी आंबा आहे, देवगड आंबा आहे, पावस आंबा आहे. पावस पण छान आहे, मी गेलेलो आहे. माझं र र- रत्नागिरीच गाव आहे आईचं. तर रत्नागिरी आंबा आहे, देवगड आंबा आहे, पावस आंबा आहे, हे अमृत प- पायरी आंबा आहे. अशा आंब्याचे चार प्रकार आहेत.